विशालगडाला शत्रूनं वेढा दिलाय. महाराज, तुमचा विशालगड आता ढासळतोय. त्याचे तटबुरुज ओरडू ओरडू सांगताय की बाबांनो, मला वाचवा. मशीद, मजार आणि कबर या इस्लामिक शक्तींनी विशालगडाला वेढा दिलाय. जेव्हा तुम्ही गड चढून वर जाता तेव्हा तुम्हाला जाणवेल की विशालगडावरती किती मोठ्या प्रमाणामध्ये अतिक्रमण करण्यात आलंय. एकीकडे आपण आपल्या मुलींना लव जिहाद पासून वाचवण्याचा प्रयत्न करतोय, पण दुसरीकडे हे लोक लँड जिहाद मार्फत आपले गडकोट ताब्यात घेण्याचा प्रयत्न करताय. कदाचित या लोकांचा असा डाव असेल की पुरेशा प्रमाणावरती विशाल गडावरती अतिक्रमण करायचं आणि नंतर वक्फ बोर्डाच्या मार्फत या गडावरती दावा ठोकायचा आणि विशाल गड स्वतःच्या ताब्यात घ्यायचा. म्हणून सांगतोय भावांनो, अजूनही वेळ गेलेली नाहीये. संघर्ष संघर्ष करा तर आणि तरच मराठ्यांचा विशालगड हा मराठ्यांचा किंबहुना हिंदूंचा असेल. नाहीतर या गडावरती गोल टोपी घातलेली माणसं तुम्हाला दिसतील. हा व्हिडिओ प्रत्येकी तीन लोकांना शेअर नक्की करा आणि त्यांना सांगा की जसं आरक्षणासाठी तुम्ही संघटित झाला, संघर्ष केला, त्याचप्रमाणे आपल्या विशालगडासाठी संघर्ष करा. नाहीतर हिंदूंचा विशालगड हा इस्लामिक कधी बनेल हे तुम्हाला समजणार सुद्धा नाही.